ओम नमः शिवाय. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या राशीने कोणत्या ज्योतिर्लिंगाची पूजा करावी व कोणता मंत्र म्हणावा आणि त्याच्यामुळे त्या राशीच्या व्यक्तींना कोणते फायदे होतात हे जाणून घेऊयात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. video पाहण्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 12 ज्योतिर्लिंगांपैकी आपल्या राशीशी संबंधित ज्योतिर्लिंगाची पूजा करणे खूपच शुभ फळे मिळवून देणारे असते, परंतु प्रत्येकालाच या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जाणे शक्य नसते. अशा वेळी आपण आपल्या जवळच्या शिवमंदिरात जाऊन आपल्या राशीशी संबंधित ज्योतिर्लिंगाच्या मंत्राची एक माळ जपल्यास आपल्याला पापमुक्त होता येते, तसेच शुभ फळेही मिळवता येतात. मेष राशी. मेष राशीने सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. हे गुजरातच्या सोमनाथ जिल्ह्यात आहे आणि पृथ्वीवरील पहिले jyotirlinga मानले जाते. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने भगवान shiv आपल्या भक्तांना चांगले आरोग्य, संतती आणि मंत्रसिद्धी देतात, तसेच यश मिळते व भरभराटही होते. या राशीच्या व्यक्तींनी ओम नमः शिवाय नमो सोमनाथाय या मंत्राचा जप करावा. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीने मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. या ज्योतिर्लिंगाच्या पूजेने वृषभ राशीच्या व्यक्तींना व्यवसाय आणि शिक्षणात यश मिळते. या राशीच्या लोकांनी ओम नमो शिवाय नमो मल्लिकार्जुनाय या मंत्राचा जप करावा. आंध्र प्रदेशातील श्री शैलम पर्वताच्या शिखरावर असलेल्या या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने भाषण, व्यवसाय आणि शिक्षण यासारख्या जीवनातील विविध क्षेत्रात यश मिळू शकते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींनी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. हे jyotirlinga उज्जैन या पवित्र शहरात स्थित आहे आणि शनीचे प्रतिनिधित्व करते, ज्याला काल देखील म्हणतात. या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो महाकालेश्वराय या मंत्राचा जप करावा. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने चांगले आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यूपासून संरक्षणही होते. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींनी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. हे मध्य प्रदेशातील मांधाता बेटावर वसलेले आहे. या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो ओंकारेश्वराय या मंत्राचा जप करावा.
कर्क राशीच्या लोकांनी या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्यास करिअर, नोकरी, व्यवसाय, शिक्षण यामध्ये प्रगती होते व नवीन संधी चालून येतात. सिंह राशी. वैद्यनाथ jyotirlinga सिंह राशीसाठी शुभ फलदायी आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्यास आरोग्य, कौटुंबिक आणि राजकीय समस्यांवर मार्ग सहज सापडतात. हे झारखंडच्या देवघर जिल्ह्यात आहे. या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो वैद्यनाथाय या मंत्राचा जप करावा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. कन्या राशीच्या व्यक्तींनी या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने व्यक्तींना सुख, संपन्नता आणि आराम मिळू शकतो. हे jyotirlinga महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेले आहे. कन्या राशीच्या लोकांनी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून जवळच्या शिवलिंगावर दूध आणि जलाने अभिषेक करावा. तसेच ओम नमः शिवाय नमो भीमाशंकराय या मंत्राचा जप करावा. तूळ राशी. तूळ राशीने रामेश्वरम ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. भगवान श्रीराम यांनी आपल्या वनवासाच्या काळात या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती. या ज्योतिर्लिंगाच्या पूजेने तूळ राशीच्या व्यक्तींच्या वैवाहिक जीवनात चैतन्य आणि सुसंवाद निर्माण होतो. तसेच रामेश्वरम ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणि स्थिरता वाढते. या राशीच्या व्यक्तींनी ओम नमः शिवाय नमो रामेश्वराय या मंत्राचा जप करावा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीने नागेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक प्रगती होते. हे jyotirlinga गुजरातच्या द्वारका जिल्ह्यात वसलेले आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी ओम नमः शिवाय नमो नागेश्वराय या मंत्राचा जप करावा. धनुराशी. काशी विश्वनाथ jyotirlinga हे धनुराशीसाठी शुभ आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणीतून मार्ग निघतो, तसेच सुख प्राप्ती होते आणि संपत्तीही मिळते. वाराणसी या पवित्र शहरात हे jyotirlinga वसलेले आहे. या राशीच्या व्यक्तींनी ओम नमः शिवाय नमो विश्वनाथाय या मंत्राचा जप करावा. तसेच या राशीच्या लोकांनी काशी विश्वनाथाचे ध्यान करून जवळच्या शिवलिंगावर दूध व जल यांनी अभिषेक करावा.
मकर राशी. मकर राशीने त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मकर राशीच्या व्यक्तींना यश, आराम आणि सांसारिक सुख मिळते. हे jyotirlinga महाराष्ट्रातील नाशिक शहरात आहे. या राशीच्या व्यक्तींनी ओम नमः शिवाय नमो त्र्यंबकेश्वराय या मंत्राचा जप करावा. तसेच गंगाजलमध्ये गूळ मिसळून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून जवळच्या शिवलिंगावर अभिषेक करावा. कुंभ राशी. केदारनाथ jyotirlinga हे कुंभ राशीसाठी शुभ आहे. उत्तराखंडमध्ये असलेले हे मंदिर कुंभ राशीच्या लोकांच्या इच्छा पूर्ण करते, तसेच संपत्तीत वाढ आणि समृद्धी प्राप्त करून देते. कुंभ राशीच्या लोकांनी शक्य असल्यास केदारनाथचे दर्शन घ्यावे आणि शक्य नसल्यास केदारनाथचे ध्यान करून ओम नमः शिवाय नमो केदारनाथाय या मंत्राचा जप जवळच्या मंदिरात करावा. शिवलिंगावर कमळाचे फूल आणि धोत्रा अर्पण करावा. मीन राशी. मीन राशीने घुष्मेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मंगळ आणि केतूच्या वाईट प्रभावापासून संरक्षण मिळते. हे jyotirlinga महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात आहे. मीन राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय नमो घुष्मेश्वराय या मंत्राचा जप करावा. तसेच घुष्मेश्वराचे ध्यान करून जवळच्या मंदिरात दुधामध्ये केशर टाकून अभिषेक करावा. अशा प्रकारे प्रत्येक राशीला आपल्या राशीशी संबंधित ज्योतिर्लिंगाची पूजा करून जीवनात चांगली फळे प्राप्त करून घेता येतात. अशा विविध प्रकारच्या पौराणिक, सामुद्रिक, अंकशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी तसेच नियमित साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. ओम नमः शिवाय.